जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 7 मे रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या कालावधीत मतदान होणार आहे. या अंतर्गत प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 2 आदर्श मतदान केंद्र निर्माण करण्यात आलेली आहे. या मतदान केंद्रावर मतदारांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने करमाळा तालुक्यातील गोयेगाव येथे निवडणूक विभागाच्या वतीने आदर्श मतदान केंद्र केलेले आहे. या मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी येणाऱ्या मतदारांना फूट मसाजरची सुविधा गोयेगाव ग्रामपंचायतने दिलेली आहे, अशी माहिती करमाळ्याचे गटविकास अधिकारी मनोज राऊत यांनी दिली. गोयेगाव ग्रामपंचायतने आदर्श मतदान केंद्राच्या बाहेर हे फूट मसाजर मतदारासाठी ठेवलेले आहे. करमाळा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मनोज राऊत यांच्या संकल्पनेतून ही सुविधा मतदारासाठी उपलब्ध करण्यात आलेली आहे. मतदारांसाठी केलेला हा एक अनोखा उपक्रम असल्याने या भागातील जास्तीत जास्त मतदारांनी मतदान केल्यानंतर या मसाजर मशीनच्या माध्यमातून पाय दाबून घेण्याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे.
काही असे आता काही अंतरावरून येणारे आपले मतदार बांधव आहेत, बंधू भगिनी आहेत, त्यांना उन्हाचा त्रास होतो किंवा त्यांना मग थोडंसं थकवा जाणवेल म्हणून आपण त्यांना फूट मसाज पण आपण या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. एक वेगळं आहे. आपण मला वाटतं की या करमाळा तालुक्यामध्ये आमचे आदरणीय गटविकास अधिकारी मनोज राऊत साहेब आणि तहसीलदार मॅडम यांच्या संकल्पनेमधून आपण ही फूट मसाज आपण मशीन इथं आणलेली आहे, ती पण आपण इथं ठेवतोय. काही नागरिकांना थोडा वेळ उन्हामध्ये आल्यानंतर काही त्रास झाला किंवा त्यांच्या पायाला काही वेदना होत असतील तर या पद्धतीची व्यवस्था आपण इथं केलेली आहे.